वेड्या पोरगे ग, कधीच वेळेवर येणार नाही. कामं सोडा याच्यासाठी येऊन उभा राहा, कधीच नाही.
हा.
वेळ आहे का रे तू? किती वेळची उभा आहे मी इथं?
अगं मी लवकर निघलो होतो पण.
जाऊ दे तू. ते तुला काय बोलायचं होतं माझ्या बरोबर?
हा प्रिया, काय करत होती ग तुझ्या काकांना उभं राहायची?
म्हणजे माझ्या काकांनी तुला विचारून करायचं का सगळं?
अगं तसं नाही, तो शामराव खूप चांगला माणूस आहे प्रिया.
माझा काका काय वाईट आहे रे? दारू पिऊन लोळत पडतो का गावात?
तसं नव्हतं मला म्हणायचं, मी काय म्हणतो समजून घेतो एकदा.
मला आहे ना काही समजून नाही घ्यायचं. मला एक सांग चंक्या, तुला त्या शामरावांचा एवढा पुळका काय येतोय रे?
नाही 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 नाही, पुळका वगैरे काही नाही मला प्रिया. अगं आमच्या दोन कुटुंबाचे चांगले संबंध आहेत आणि एकमेकाच्या सुखदुःखात आम्ही कायम सहभागी होतो, म्हणून तुला म्हणतोय.
हे बघ, तू त्याच्या सुखात जा नाही तर दुःखात जा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण तू प्रचार करणार तर फक्त माझ्या काकांचा.
हे बघ आता हे जबरदस्ती होते प्रिया, मला नाही जमणार हे.
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही?
नाही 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 नाही, तू गल्लत करती. हे बघ, प्रेम आपलं वेगळं आहे आणि ह्या गोष्टी राजकारणाच्या वेगळ्या आहेत, गल्लत करू नको.
मग ठीक आहे, तुला वाटेल ते तू कर, मला वाटेल ते मी करल.
काय?
आणि हे तुझं तोंड आहे ना, परत मला दाखवू नकोस हं, चंक्या.
हे आता आती होते प्रिया.
चंक्या, आती माझं नाही, त्या शामरावांचं होतं या. आणि आती तिथं माती असती, विसरू नको. आणि माझ्या काका आहे ना, त्याची मातीच करणार.
पाहू ना मग कोण कोणाची माती करते हे चंकेश बघलच.
चल.